व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असे GKचे क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की येणाऱ्या एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतरत्न हा पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? जर तुम्हाला याचं उत्तर माहीत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर कमेंट करायचं आहे, त्यामुळे तुमचं मॉक टेस्ट सोडवण्याचा सराव होऊन जाईल. याचं उत्तर आहे इंदिरा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे, ज्या की पहिला महिला आहेत. पुढील प्रश्न आहे, द हिंदू वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होते? द हिंदू हा जो न्यूजपेपर आहे तो इंग्रजी भाषेमध्ये प्रकाशित होतो. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय जनसंघ पक्षाची स्थापना कोणी केली? भारतीय जनसंघ पक्षाची स्थापना ही श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी केलेली आहे. पर्याय ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेली आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब. पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानात एकूण किती अनुसूची आहेत? भारतीय संविधानामध्ये एकूण किती अनुसूची आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, भारतीय संविधानामध्ये एकूण 12 अनुसूची आहेत. मित्रांनो, तुम्हाला याची जर PDF हवे असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, 1975 मध्ये आणीबाणी कोणत्या अनुच्छेदाखाली लागू करण्यात आली? 1975 मध्ये आणीबाणी ही अनुच्छेद 352 अंतर्गत लागू करण्यात आली. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हरित क्रांतीचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? हरित क्रांतीचे जनक म्हणून MS Swaminathan ओळखले जातात. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतामधील सर्वात लांब नदी ही गंगा नदी आहे. पर्याय अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय लोकसभेमध्ये एकूण किती सदस्य असतात? भारतीय लोकसभेमध्ये एकूण 545 सदस्य असतात. पर्याय ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग आंदोलन कधी सुरू झाले? सविनय कायदेभंग आंदोलन हे 1930 साली सुरू झाले. पर्याय ब याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारताचा पहिला संगणक कोणता? भारताचा पहिला संगणक हा टी फ्रॅक आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यपाल यांची नेमणूक कोण करतो? राज्यपालांची नेमणूक ही राष्ट्रपतींद्वारे केली जाते. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. तोरणा हा किल्ला सर्वात आधी छत्रपती शिवरायांनी जिंकलेला आहे. रायगड ही स्वराज्याची राजधानी होती. पुढचा प्रश्न, भारतात किती उच्च न्यायालये आहेत? भारतात एकूण 25 उच्च न्यायालये आहेत. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, 1952 साली भारताचा पहिला सार्वत्रिक निवडणुकीत पंतप्रधान कोण झाले? 1952 सालच्या भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू जे आहेत ते पंतप्रधान झाले. पर्याय ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिली? मृत्युंजय ही कादंबरी शिवाजी सावंत यांनी लिहिलेली आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील या आहेत. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चिपको आंदोलन कोणत्या विषयाशी संबंधित आहे? चिपको आंदोलन हे पर्यावरण संरक्षण या विषयाशी संबंधित आहे. पर्याय ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, 2023 मध्ये G20 परिषद कुठे झाली? 2023 मधील G20 शिखर परिषद ही नवी मुंबई येथे झाली. पर्याय अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिन हा 28 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. तर हे महत्त्वाचे 20 प्रश्न जे की GK वर आधारित होते ते आपण पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.